शेतकरी बांधवांनो, यावर्षी जो काही पडलेला पाऊस आहे तर तो <clears throat> जास्त असल्या कारणानं आपल्याला मशागतीला वेळ भेटला नाही किंवा मशागत ज्या ठिकाणी केली, नांगरणी ज्या ठिकाणी केली तर त्या ठिकाणी सुद्धा रानं जे आहे ते असं जमिनीमध्ये जास्त ओलं असल्या कारणानं रानं चिकाट्या मारत होते. तर आता इथं बघू शकता ह्या ह्याच्यामध्ये इथून तिथून कांडी जर बघितली आपण, सगळी कांडी उघडी आहे. तर सांगायचा उद्देश हा आहे की आंबवणी निंबवणी आपण ज्यावेळेस हे करतोय तर त्या ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये पण खाली आता इथं फार काय असा काही गाळ किंवा बाजूला माती राहिलेली नाही, त्याच्यामुळं ही कांडी जी आहे ती पूर्णपणे माती आड होईल ह्याची शक्यता थोडीशी इथं कमीच आहे. इथं काय किंवा ह्या सरीमध्ये जरी आपण बघितलं तर तीच परिस्थिती इथं सुद्धा दिसत आहे. कांडी बऱ्यापैकी उघडी आहे. आता ही कांडी उघडी राहिल्याच्या नंतर काय प्रॉब्लेम होता, आता इथं पण ते पण ह्या प्रत्येक सरीला तो तो तीच परिस्थिती आहे. तर काय होतं की हा डोळा जर उघडा राहिला किंवा आता इथून पुढं जी काही पांढऱ्या मुळ्यांची फूट होणार आहे तर हे फुटल्याच्या नंतर काय होतं, मुळ्या सतत जे आहे ते उन्हाला एक्सपोज होतात आणि मग अशा ठिकाणी काय होतं, सतत उन्हाला त्या राहिल्या कारणानं जे आहे ते त्यांच्या वाढीवर जे आहे ते वाईट परिणाम होतो आणि त्या मुळ्या लवकर खराब होतात. तर असं होऊ नये त्या अनुषंगानं समजा हे बाजूची जी काही बगलची माती आहे ते मातीची भर देऊन किंवा ते ह्याच्यावर लोटून जे आहे ते आपण थोडंसं पाणी व्यवस्थापन आपण करणं गरजेचं, जेणेकरून इथून तिथून हे जे काही सगळं वरच दिसत आहेत आपल्याला ह्या कांड्या, तर त्या व्यवस्थित बुजल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं जे आहे ते आपण नियोजन करणं गरजेचं आहे. हे पूर्ण सरी जर पाहिली आपण तर ते हे अशाच पद्धतीचं इथं झालेलं आहे. अशा ह्या कांड्या ज्या आहेत ते उघड्या आहेत.